हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर संकष्टी स्पेशल आज आपण पाहणार आहोत आंब्याच्या रसातले उकडीचे मोदक. खूप सुंदर आणि छान दिसतात. रंग बघा, खूप सुंदर रंग आलेले आहे, पाकळ्या सुद्धा छान आलेल्या आहेत. तर चला खूप साऱ्या टिप्ससह पाहूया आंब्याच्या रसातले उकडीचे मोदक. तर सारणासाठी आपल्याला लागणार आहे सर्वात महत्त्वाचा आंब्याचा रस. तर इथे मी एक वाटी आंब्याचा रस घेतलेला आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे, एक वाटी ओल्या नारळाचा चव आणि थोडीशी वेलची पावडर आणि जरासं दोन चमचे तूप लागणार आहे. तर सर्वप्रथम पॅनमध्ये तूप घालायचं आहे. तूप थोडं वितळलं की लगेच आपण त्याच्यामध्ये गूळ घालून घेऊया. हा एक वाटी गूळ आहे. एक वाटी रसासाठी एक वाटी गूळ घ्यायचा आहे आपल्याला, लक्षात ठेवा. आणि एक वाटीच नारळ घ्यायचा आहे खवलेला. तर चला आता गूळ जरा वितळवून घेऊया. गूळ वितळवला ना म्हणजे तो शिजतो सुद्धा, म्हणजे बाधत नाही आपल्याला आणि त्याच्यामध्ये म्हणजे सारणसुद्धा छान होतं, पातळ असं घट्ट किंवा खडे होत नाहीत. गूळ वितळून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ओल्या नारळाचा चव घातलेला आहे, तो सुद्धा छान मिक्स करून घ्यायचा आहे. सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे नारळ आणि गूळ एकत्र खूप छान झाले की चव खूप छान लागते, नाहीतर मग असं कुठे कुठे असं गोड लागत नाही. म्हणून असं छान एकजीव करून घ्यायचं व्यवस्थित. आणि मग आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत आपण जो केलेला आंब्याचा रस आहे तो एक वाटी आंब्याचा रस घालायचा आहे, पण सगळा एकत्र घालायचा नाही, थोडा थोडा घालायचा आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला त्याची कन्सिस्टन्सी कळते, नाहीतर लगेच पातळ होऊन जाईल, म्हणून थोडा थोडा घालायचा आहे आपल्याला. बघा मी थोडा थोडा करून सगळा आंब्याचा रस घालणार आहे याच्यामध्ये. असं थोडं थोडं घालायचं आहे आणि मग एकत्र करत जायचं आहे आपण त्याला. असं छान घट्टसर मिश्रण बनवायचं आहे आपल्याला, म्हणजे आपलं पुरण सा सॉरी सारण व्यवस्थित होईल आणि छान मोदक होतील. मग हा एवढं घट्ट झालं पाहिजे. आता माझा सगळा आंब्याचा रस घालून झालेला आहे. सॉरी जरा मधली क्लिप ना कुठे एडिटिंग करताना गेली काही कळलंच नाही. ह्याच्यामध्ये मी एक चमचा वेलची पावडरसुद्धा घातलेली आहे, पण काय माहिती माझ्याकडून कुठे मिसमॅच झालं काय कळलंच नाही, त्याच्यामुळे ते आलं नाही व्हिडिओमध्ये, सॉरी. पण आता बघा व्यवस्थित आपलं सारण झालेलं आहे. आता याला छान असं वाफ देऊन घ्यायची, म्हणजे आंबासुद्धा शिजला पाहिजे आणि गूळसुद्धा शिजलं पाहिजे या प्रकारात. आता आपलं सारण तसं रेडीच आहे. चला आता आपण सारण बाजूला ठेवूया आणि आता आपण जी पारी आहे त्याच्यासाठी पीठ बनवून घेऊया. तर बघा इकडे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि एक वाटी आंब्याचा रस घेतलेला आहे. आपल्याला पारीमध्ये सुद्धा रस घालायचा आहे, कारण आपण आंब्याच्या रसातले मोदक बनवतोय ना, त्याच्यामुळे. आता हे मिश्रण छान मिक्स करायचं, थोडंसं त्याला कड काढायचा, म्हणजे थोडं उकळून द्यायचं. याच्यामध्ये एक चमचा तूप घालत आहे मी, म्हणजे कसं आपलं जे पीठ आहे ना ते चिकटत नाही, त्याच्यासाठी एक चमचा तूप घालायचं आहे. चांगलं मिक्स ढ करायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे. छान उकळी आली की याच्यामध्ये आपण दोन वाट्या पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ आहे हे, दोन वाट्या पीठ घालायचं आहे आता आपल्याला याच्यामध्ये. आणि हे पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित गुठळ्या नाही झाल्या पाहिजे, छान मिक्स करून घ्या.
असं बघा एकजीव करून घ्या व्यवस्थित. आणि मग आपण आहे ना याला एक वाफ काढून घेणार आहोत. पिठाला एक वाफ काढून घेतली ना की पीठ छान तयार होतं. त्याच्यासाठी आपल्याला एक वाफ काढून घेणं खूप गरजेचं आहे. तर असं छान आधी मिक्स करून घ्यायचं, लगेच झाकण नाही ठेवायचं, छान मिक्स करून घ्यायचं. म्हणजे कसं पाणी सगळ्या सगळीकडे लागतं, म्हणजे आंब्याचा रससुद्धा सगळ्या पिठाला लागतो. आणि मग झाकण ठेवायचं. एक वाफ काढून झालेली आहे. आता बघा परातीमध्ये मी सगळं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. खूप गरम असताना नाही करायचं, थोडंसं कोमट होऊन द्यायचं, पण एकदम थंड पण नाही होऊन द्यायचं, थोडं गरम गरमच करायचं. हाताला चटका लागत असेल तर असं तांब्याच्या साहाय्याने करायचं, म्हणजे पटकन एकजीव होतं. तुम्हाला जर सोसवत असेल तर हाताने केलात तरी चालेल, म्हणजे थोडासा चटका सोसवत असेल तर करा हाताने, काही हरकत नाही, पण तांब्याच्या साहाय्याने इझिली होतं. मग असा घट्टसर गोळा करायचा आहे, असा छान रंग आलेला आहे पिठाला, असा छान असं छान पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपली पारी आहे ना ती छान होते. पीठ त्याच्यासाठी छान आपलं म्हणजे उकड छान झाली पाहिजे तर पारी छान होते. तर असा एक छोटासा गोळा घ्यायचा आहे पिठाचा आणि पाणी लावायचं, तेल लावायचं नाही. पहिले आपण ही चूक करायचो तेल लावण्याची, पण तेल लावण्याची गरज नाही, असं पाणी लावायचं आहे बघा. आणि अंगठ्याच्या साहाय्याने एकदम पातळ अशी पारी बनवून घ्यायची आपल्याला. पारी पातळ बनवली ना की मोदक छान लागतो, नाहीतर मग असं जाड जाड लागतं. म्हणून पारी ही पातळ बनवून घ्यायची, नाहीतर नुसतं पीठ लागतं. पारी करून झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण सारण घालून घेऊया आणि असं पाकळ्या करूया. दोन बोटांच्या साहाय्याने म्हणजे पाकळ्या करायच्या आहेत आपल्याला. छान अशा पाकळ्या करून घ्यायच्या व्यवस्थित आणि असं एकजीव म्हणजे सॉरी एकत्र करायच्या सगळ्या पाकळ्या आणि वरचा थोडासा एक्स्ट्राचा भाग जो असेल तो काढून टाकायचा. हे बघा, तो दुसरा मोदक पण दाखवते. सॉरी, ते ना व्हिडिओमध्ये आलं नाही, थोडा माझा हात मागेच गेला त्याच्यामुळे. अशी पारी बनवून घ्यायची पातळ अशी व्यवस्थित छान. पारी मात्र पातळ बनवा आणि हाताला चिकटत असेल तर पाण्याचा वापर नक्की करा. आणि अशी पातळ पारी बनवून घ्या. याच्यामध्ये सारण घालायचं, आपल्याला लागेल तितकंच घालायचं, खूप सारण घालायचं नाही. आणि मग पाकळ्या घालून घ्यायच्यात आपल्याला. बघा अशा बाजूबाजूला बाजूबाजूला पाकळ्या घालायच्या, जास्त लांब लांब पाकळ्या घालायच्या नाही. आणि असं एकत्र करून घ्यायचं छान. आणि वरचं जरासं जे टोक आहे ते काढून टाकायचं एक्स्ट्रा वाटलं आपल्याला तर. अशा प्रकारे आपण सगळे मोदक करून घ्यायचे आहेत छान. छोटे छोटे करा, मोठे करा, तुम्हाला जसे आवडतील तसे करा. असे छान मोदक करून घ्या सगळे आणि मग एकसाथ उकडायला लावा, म्हणजे पटकन होतील. आणि उपवासाच्या दिवशी स्वयंपाक करताना ना प्रथम मोदक करून घ्यायचे, म्हणजे आपण रिलॅक्स होतो, बाकीचा स्वयंपाक ना पटकन होतो, पण मोदकांनाच फार वेळ लागतो, म्हणून पहिले मोदक करून घ्यायचे. ते उकडायला लावले की आपण टेन्शन फ्री होऊन जातो आणि मग बाकीचा स्वयंपाक पटकन होऊन जातो. तर चला अशा प्रकारे आपला तिसरा मोदकसुद्धा होत आहे. बघा असं छान एकत्र करून घ्यायचं. मस्तपैकी आपले तीन मोदक करून झालेले आहेत. आता सगळे करून घेते मी, मग दाखवते तुम्हाला. हे बघा सगळे मोदक रेडी आहेत. टोपामध्ये पाणी ठेवले, वरती चाळणीमध्ये मोदक ठेवले. चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे मोदक चिपकत नाहीत म्हणून असं ठेवून घ्यायचं. त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि दहा मिनटं वाफून घ्यायचं आहे. बघा मोदक रेडी आहेत, छान वाफाळलेले मस्त असे.
कसे वाटत आहेत? मस्त वाटतात ना? रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. तर तुम्हीसुद्धा उद्या ट्राय करा. उद्या संकष्टी आहे, नक्की बनवून बघा आंब्याच्या रसातले मोदक. अजून काही सीझन गेलेला नाही, त्याच्यामुळे तुम्ही नक्की बनवू शकता आंब्याच्या रसातले मोदक. तर या संकष्टीला नक्की बनवा आंब्याच्या रसातले मोदक आणि मला कळवा की कसे झाले तुमचे मोदक. माझे तर खूप छान मऊसूत झाले होते, तुमचेसुद्धा छानच होतील. चला, thank you, thanks for watching.